ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण भक्तांचे अंतरी श्री स्वरूपानंद वास करी ह्या श्रीयुत सुभाष सौंदलगेकर पुणे यांनी लिहिलेल्या लेखाच्या वाचनाला सुरुवात करीत आहोत. श्रीयुत सुभाष सौंदलगेकर लिहितात, श्रीयुत भगवान परशुरामाने निर्मिलेली कोकणची पवित्र भूमी, विस्तीर्ण सागर किनारा, किनाऱ्याच्या साक्षीने सर्वत्र उभी असलेली नाना लतावेलींनी वेढलेली, फळा फुलांनी बहरलेली, नारळ, पोफळी, आंबा, फणस आणि इतर अनेक फळवृक्षांनी नटलेली रम्य अशी कोकणभूमी म्हणजे प्रत्यक्ष निसर्ग देवतेने प्रकट केलेले नितांत सुंदर प्रसन्न रूपच होय. नेत्रदीपक हिरवा शालू परिधान केलेली जणू वनदेवताच त्या नटल्या होत्या आपल्या लाडक्या बाळाचे स्वागत करण्यास. सर्व दृष्टीने सिद्ध होऊन निसर्गाने परिपूर्ण आशीर्वाद दिला. फळा फुलांनी, लतावेलींनी डोलत डोलत जणू अभिषेक केला आणि स्वागत केले आपल्या तेजस्वी बाळाचे, श्री रामचंद्र विष्णुपंत गोडबोले या बाळाचे, श्रीयुत अप्पांचे, श्री स्वरूपानंद स्वामींचे. तो अत्यंत शुभ, पवित्र, मंगलमय दिवस होता. 15 डिसेंबर 1903, मार्गशीर्ष वद्य द्वादशी, जन्म ठिकाण श्री क्षेत्र पावस, रत्नागिरीपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेले छोटेसे गाव. पण तेच गाव आता बनले आहे साधक भक्तांचे श्रद्धा केंद्र, आध्यात्म केंद्र, साक्षात सिद्धशक्ती पीठच. श्रीयुत स्वामींची अमृताचा स्पर्श असलेली अफाट ग्रंथसंपत्ती आहे. हजारो साधक भक्तांना श्री स्वामींनी दर्शन देऊन मार्गदर्शन केले, सोहम जपसाधनेची प्रक्रिया समजावून दिली आणि अनुग्रह देऊन कृपांकित केले. श्री स्वामींचे थोर भक्त श्रीयुत भाऊराव देसाई यांचे पावस येथील निवासात श्री स्वामींचे 40 वर्ष वास्तव्य होते. धन्य ते देसाई कुटुंब, ज्यांचे घरी साक्षात श्री परब्रह्म स्वरूप श्री स्वामींचा निवास होता. हजारो साधक भक्तांना सतत मार्गदर्शन करीत असतानाच साक्षात श्री सरस्वती माता आनंदाने श्री स्वामींच्या ग्रंथसंपदेच्या रूपाने प्रगट झाली. अमृताचीच उपमा देता येईल असे ग्रंथ साहित्य निर्माण झाले. धन्य ते साधक ज्यांनी श्री स्वामींचे दर्शन घेतले, आशीर्वाद मिळवला व अनुग्रह कृपेचा सतत अक्षय असा वर्षाव ज्यांना प्राप्त झाला. 11 जानेवारी 1972 मंगळवार या दिवशी आम्हा उभयतांना व दोन्ही लहान मुलांना श्री स्वामींनी दर्शन दिले, आशीर्वाद दिला, प्रसाद म्हणजे खडीसाखर दिली. मला आणि सौभाग्यवतींना काही ग्रंथ भेट दिले. दुपारी दर्शन देऊन अनुग्रह दिला आणि पूर्ण कृपा केली. श्री स्वामींनी मला श्री संजीवनी गाथा हा अभंग संग्रह असलेला ग्रंथ प्रसाद म्हणून दिला आहे. त्यातील अभंग मी नेहमी वाचतो, म्हणतो आणि त्यावर मला जसे आवडेल तसे चिंतन करतो. अमृताची उपमाच या ग्रंथाला देता येईल. श्री स्वामींच्या ग्रंथाचे वाचन मनन केल्यावर असे वाटते की श्री स्वामींचे जीवन हे सागराप्रमाणे अथांग, हिमालयाप्रमाणे उत्तुंग आणि गंगेप्रमाणे पवित्र आणि गतिमान आहे. सुहास्यवदन प्रसन्न दर्शन निर्मल अंतःकरण, मीत मधुभाषण शुद्ध मन तथा सदैव सत्याचरण, एवं षड्विध सज्जन लक्षण अंगी बाणता पूर्ण, होतो वश परमेश वाहतो जगदंबेची आण. श्री स्वामी वरील सर्व गुणांनी ओतप्रोत भरलेले आहेत. ते साक्षात परब्रह्मच आहेत. ते साक्षात परब्रह्मच होते. श्री स्वामी सर्वांना परब्रह्म मानत असत आणि स्वतःच्या भावविश्वात सतत आनंदात राहत असत. श्री स्वामींचे संत सान्निध्य चिंतनाच्या द्वारे सतत असे व सतत अंतर्मुख राहून सोहम साधना करीत परब्रह्माशी एकरूप होऊन राहत असत. श्री स्वामींचे अनुसंधान अखंड असे. श्री स्वामींची अवस्था प्रसन्न, पवित्र, तेजोमय व पूर्ण शांतिरूप होती.
आपण सर्व साधक भक्त स्वामी प्रेमी श्री स्वामीजींनी केलेल्या वरील उपदेशाप्रमाणे मार्गदर्शनाप्रमाणे आचरण करूया व त्यांच्या पवित्र असा पूर्ण आशीर्वादास आपण प्राप्त करूया अशी प्रार्थना करूया. म्हणजेच खऱ्या अर्थाने जीवनातील अंधकार नाहीसा होऊन जीवन प्रकाशमय आनंद स्वरूप होईल. श्री स्वामींचे हे स्वरूपानंद रूप आपल्या अंतःकरणात कायम वास्तव्य करून आहे याची प्रचिती आपणास येते. श्री क्षेत्र पावस येथील या थोर साक्षात्कारी संतांच्या त्या तेजोमय संजीवन समाधीस त्रिवार वंदन. या ठिकाणी श्रीयुत सुभाष सौंदलगेकर यांनी लिहिलेला लेख पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.